हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे लिफ्टमध्ये थांबलेली नजर. पुण्यातील कोरेगाव पार्कजवळ असलेल्या एका आधुनिक टॉवर्समधील सतारा सायन्स नावाच्या अपार्टमेंटमध्ये एक नवीन रहिवासी शिफ्ट झाला होता. नीरव महाजन. वय 28, प्रोफेशन UX designer. रूपाने देखणा पण हलकासा आत्ममग्न स्वभाव. स्वतःच्या मोबाईलमध्ये, म्युझिकमध्ये रममाण. सगळं शांतपणे करणारा. पहिल्याच दिवशी त्याने लिफ्टमध्ये प्रवेश केला आणि ती समोर होती. सायली देशमुख. वय 26, कॉर्पोरेट ट्रेनर. नेहमी बुटकी हील्स, नीट केस, फॉर्मल ड्रेस आणि एक लखलखीत नजर. ती त्याला पाहून नुसतीच हलकीशी हसली. नीरवचा थोडा वेळ लिफ्टचं बटण दाबताना हात थांबला. त्या एका नजरेने दोघांची ओळख झाली नव्हती, पण लिफ्टमध्ये एक क्षण थांबला होता. 2 दिवस गेले. नीरव आणि सायलीची वेळ एकसारखी जुळत गेली. रोज संध्याकाळी 6:15ला शिफ्टमध्ये एकत्र बसणं, हलकं बोलणं. एक दिवस सायलीनं सहज विचारलं, "तुम्ही नुकतेच शिफ्ट झाला ना? कुठून आलात?" नीरवचा थोडा आवाज गडद. "बेंगलोरवरून. तिकडेही अशीच लिफ्ट होती, पण ती इतकी बोलकी नव्हती." सायलीनं नजरेत हसताच तो क्षण क्षणभर ओलसर झाला. लवकरच लिफ्टचा थांबा झाला, पण नजर अजून अडकून राहिली होती. एक शनिवार होता. सायलीनं नीरवला तिच्या फ्लॅटवर चहाला बोलावलं. "केवळ चहा आहे, काही वेगळं नाही," ती म्हणाली. नीरव हसत म्हणाला, "माझं मन तसंच काहीतरी म्हणतंय, पण मी त्याला शांत केलंय." ते दोघं एकाच सोफ्यावर बसले. चहा थोडा ओतला गेला बोटांवर. आणि मग? सायलीनं नीरवचा हात अलगद पकडला. "उबदार आहेस तू, चहासारखा," ती म्हणाली. नीरवनं हलक्या स्वरात उत्तर दिलं, "आणि तू उकळतीस, पण आहिस्ता गाळून मनात उतरतेस." त्या संध्याकाळी ओठ भिडले नव्हते, पण श्वास एकत्र गुंतले होते.
एक आठवड्यानंतर पावसाळी संध्याकाळ. वीज गेली होती. सायली एकटी होती. नीरव तिच्या फ्लॅटमध्ये मदतीसाठी आला. मेणबत्त्यांचा प्रकाश, हलकीशी पार्श्वसंगीत. सायलीचं अंग थोडंसं ओलसर झालेलं. तिच्या ब्लाऊजमधून अंगावर पाण्याचे थेंब. नीरवच्या नजरेने ते थेंब पुसले आणि सायलीने त्याच्या कॉलरला धरलं. त्या रात्री पंखा थांबला होता, पण शरीरांची धडधड वाढली होती. लिफ्टमध्ये थांबलेली नजर इथे एका उघड्या बेडरूममध्ये थांबून गेली होती. ते दोघं प्रथमच एकमेकांत पूर्णपणे विरघळले. एके दिवशी सायलीनं नीरवच्या मोबाईलमध्ये एका मुलीचा फोटो पाहिला. "ही कोण आहे?" नीरव गप्प. "माझी एक्स. पण आता नातं काहीच उरलेलं नाही." सायली काहीच बोलली नाही. आणि लिफ्टमध्ये पुन्हा फक्त नजर होती, पण थांबलेली नव्हती. एक आठवडा नीरवनं तिला कॉल केला नाही. सायलीला त्याची सवय झाली होती. एके दिवशी तीच त्याच्या फ्लॅटवर आली. दरवाजा उघडला. नीरवच्या हातात तिचा आवडता वाईनचा ग्लास होता.
"तुला गार वाटायचं ना?" तो म्हणाला.
सायलीनं पटकन त्याला मिठी मारली. हे नातं लिफ्टमध्ये थांबलं नाही, आत खोल कुठेतरी उतरलंय. ते दोघे एकत्र राहत होते. लग्नाशिवाय. शेजारी काही कुजबुजायचे, पण ते दोघं फक्त एकमेकांकडे पाहायचे. सायली कामावर जाताना म्हणायची, "लंच बॉक्समध्ये फक्त भाजी नको, थोडं प्रेम पण ठेव." नीरव उत्तरायचा, "प्रेम सगळ्या थर्मासमध्ये गरम ठेवलेलं असतं, पण उघडलं की त्याचा वास तुझाच येतो." कधी बेडवरती ओलं, कधी भांडण, कधी मिठ्या, कधी पुन्हा भिजलेली नजर. त्या नात्याला लिफ्टची गरज उरली नव्हती. ते आता उंचावर गेले होते. एक वर्षांनी त्या अपार्टमेंटच्या पार्किंगमध्ये एक लहानसा मुलगा खेळत होता. सायली आणि नीरव त्याच्याकडे पाहून हसत होते. त्यांनी लग्न केलं नव्हतं, पण त्यांचं नातं कोणत्याही लिफ्टपेक्षा उंच होतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.